नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. अखेर बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आणि पदयात्रेला यश मिळालंय. देवळा येथील शिवस्मारक येथून एक मोठी बातमी समोर येते आहे. दिव्यांग बांधव यांना मिळणारं मानधन हे पंधराशे रुपयावरून आता थेट पंचवीसशे रुपयावर गेलंय. त्यासाठी राज्य सरकारकडून मंत्रिमंडळात मंजुरी मिळाली आहे. बच्चू कडू यांचं अन्नत्याग आणि अमरावती ते यवतमाळ पदयात्रेच्या आंदोलनाला मोठं यश मिळालंय. देवळा येथील शिवस्मारक येथे मिठाई वाटप करत दिव्यांग बांधवांनी जल्लोष केला आहे. बच्चू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून निघाला आहे. यावेळी प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष हरिसिंग ठोके, माधव शिरसाट, दीपक देवरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि दिव्यांग बांधव उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी देवळ्याहून प्रशांत गिरासे.
नमस्कार, जय जवान जय किसान. बघा, काल जो मंत्रालयात जो जी आर निघाला की दिव्यांगांचं एक हजार रुपये मानधन वाढवले, म्हणजे पहिले पंधराशे होतं. आणि ही मागणी करता जे आमचे दैवत बच्चूभाऊ कडू यांनी जो आंदोलन उपोषण केलं त्या मागणीला यश आले. दिव्यांगांचे हृदय सम्राट बच्चूभाऊंच्या कार्याला यश आले, त्याबद्दल आज देवळा तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांकडून आज त्यांचा जल्लोष करण्यात आला आहे. आणि ही जी मागणीला यश आले त्याला धन्यवाद देण्यासाठी आज दिव्यांग बांधव व शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते एका ठिकाणी जमा आले. परंतु हा लढा इथे संपला नाही, तर सहा हजार रुपये मानधन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन हे असंच चालू असणार. आणि सर्व महाराष्ट्रातील दिव्यांग बांधव, शेतकरी, कष्टकरी, मत्स्यपालन, मेंढपाळ हे सर्वच.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अपना भिडू, अपना भिडू, देश का नेता कैसा है?
बच्चू भाऊ जैसा हो, बच्चू भाऊ जैसा हो.
देश का नेता कैसा है?